म्हटलं का एकच आहे, हे लेबल आहे ना त्याला.
गेलतो या दोन गोळ्यांसाठी आम्ही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी, सगळी झोपले ना, लवकरात लवकर उठले. आणि आता आई आमची इथं भाकरी बिकरी करतात, आईला भाकरी बिकरी करून द्या, आपण डायरेक्ट जेवायला. आई आजपासून डायटिंग परत सगळे असताना, कारण की आपली डायटिंग लई डेंजर होती. काल सगळं काय आणलेलं म्हणून डायटिंग पकडलेली आहे बाबा. बघतच काय लय खाला का, 2 किलो वजन वाढला परत, परत 2 किलो वजन वाढला, पण 2 किलो वाढला आईची ते म्हणून जेवत नव्हतो, म्हणजे जेवतच नाही असं वाटायला. एक दिवस जेवलो, तब्येत कमी नाही करायची रे मला, अरे पोट वाढतं का मला त्याच समजलं. तब्येत मला अशी ठेवायची आहे, परफेक्ट तब्येत आहे. माझ्या याच्यानुसार तब्येत बरोबर आहे, IT बीटीनुसार एकदम परफेक्ट असं आहे, पण जास्त तब्येत नाही. पोटच फक्त त्याच्यामुळे लागतं ना, पोट पुरा आला बाबा, वाट लग जाएगी ना ब्रो, वाट लग जाएगी. म्हणून मला डायटिंग करायची. असा झोल आहे, दुसरा झोल तब्येत कमी करायची आहे, पोट कमी करण्यासाठी. चला तर आपण जाऊया शॉपमध्ये, कारण की आज खूप म्हणजे खूप वैताग केला. आज संडे पण आहे, आज गर्दी पण असते. मग आजची प्लॅनिंग बघू काय आहे ना काय नाही ते समजेल बा जरायला. चला काही पूर्ण दिवस म्हणजे तब्येत आता खराब झाली, सर्दी खोकला खाशी आणि ताप पण झालेला आहे. बाहेर ना फटाफट काम कर ना. घरी काय नाही तिथंच आहे तुला कोपरा आहे ना, पण घरी काय जाते आणि ड्रायफ्रूट जाते आणि नारदी इथं खाता घरी आमची मर्जी. चला काही त्याचा शॉप बी आपण क्लोज करून घेतलेला आहे. आता काजू कतली खायचा मूड झाले, मग आता काजू कतली खाऊया. लई दिवस काजू कतली खाली नाही. तर काजू कतली बिजू कतली घेतली. म्हणजे आमच्या तर सगळ्यांना माहीत आहे, रोज काजू कतल्या खातात. मला लग्नात नावं ठेवलेली. तो निमेश बोलतो मामाला लहान दुकान खोलले, काजू कतली तरी घेऊन ये. त्याजवळ त्याला बोललो दुकाना नाही, तो बोलतो पैसे घेऊ, बोलतो आम्ही आणि पैसे विषय नाही घेत आम्ही. तर का पैसे घ्यायचे का?
नाही ना मग.
ये ना खाऊन जा, मला नाव नको ठेवू. बरं लग्नात नको बोलत जाऊ बाई, लग्नात रिस्पेक्ट असतं बाई आपली, तू लग्नात बोलतोस. चला काही मला काजू कतली बिजू कतली खाऊन झाली, ड्रायफ्रूट पण घेतले आपण सोबत, मनुका बिनुका घेतल्या. आता डायरेक्ट जाऊया घरी आणि बघू जेवायला काय बनवलंय. कारण शाकाहारी खाऊन खाऊन कंटाळा आले, मामा तर शाकाहारी खातं. हऱ्याने मी बघू आता आईला सांगते वेगळा काहीतरी बनवायला आम्हाला दोघांना वेगळा. आता बनवू आणि खाऊ. पण मी आज शाकाहारी नाही खाणार, म्हणजे शाकाहारी जात नाही पहिले, खाऊन खाऊन वैताग नाही, तब्येत पण नाही बरोबर. तरी पण ब्लॉग कसा बनवला माझा मला माहिती आहे.
ये सब खाने का मूड है मेरा, सब खाऊंगा मैं, पर अभी नहीं खाने का है. चला पहिला आता फ्रेश बिश झालोय मस्त, आता घरी जाऊया आणि घरी गेल्या भेटूया. मला काय जस्ट घरी आलो. आता आपण पहिले गोळ्या बिल्या खाऊया, कारण की आपले हवा झाले टाईट. तर आपला आता काही खरं नाही. आई दोन नाही, लई गोळ्या त्याच्यान लई आत.
किती आहे?
एक दोन तीन चार पाच गोळ्या आहेत.
काय करतो? मला ते एकच वाटत होती.
नाही या पाच गोळ्या आहेत, छोट्या छोट्या गोळ्या आहेत ते. औष औषध या औषध गोळ्या आहेत.
बघा.
थांब. या औषध गोळ्या.
त्या औषध असतात ते सर्व. मनातला काही एकच आहे. हे लेबल आहे ना त्याला.
हवा टाईट. त्याला आईला मी बोललेलो मस्त की आपल्याला बोंबील बिंबील बनव, कारण की आईचं शाकाहारी खातात. मग आपल्याला नाही कंट्रोल झाला झाला एक दिवस मी खातात, मला काही जमला नाही. हे म्हणजे उरी नाही, उरी नाही मारायची, उरी नाही मारायची बोललो ना तुला. सीट. हा आमची आईच्या बघा किती ऐकते आमचा. Sit run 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 run. आमची आईच्या बिलकुल ऐकत नाही आमचा. उठ उठ लवकर, बिस्किट then. बरं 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 ये आईस, ये आईस देता, हे तुझा आईस देतो तुला.
वास नसेल
सशू
नको रे फसू तिला.
आवरी ही आपल्या दुकानात वेणीला असताना तरी आम्ही तिला आणत नाही बोल. अशी उद्या दुपारी तुला आईस्क्रीम आहे ना, आईस्क्रीम उद्या दुपारी आहे. आता या खा. नाही तुला बरं म्हणजे लय आवडतं म्हणून तुला बरं दिलं नाही. आता बघा मी काय कांड केला असेल त्या बघा, कांड काय केला असेल ते बघा. बरं बघ इथं तिथं ते तुझे तर तिथं दिलतं ना मी, ते दिलतं ना मी तुला. हा तर इथं आली तिथं टाइम नाही घालवला म्हणून आज ठरला की तिच्यासोबतच आज पूर्ण ब्लॉग जेवढा काय असेल तेवढा सैशा. बाकी काय नाही. सैशू काय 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 ये बरं बरं आई जेवायला ते पहिले आज. चला इलाज जेवढी मस्ती करायची तेवढी मस्ती करून दे. मी पण लय म्हणजे लय आता तब्येत अशी झाली आपली का काय सांगू आणि काय नाही. ताप आले, खोकला आले, कुठं कुठं या करून काय नाही. दोन्ही नाक काय झालं असं लय नाक बी सगळं दोन्ही दुखतंय माझे. काय ऑप्शनच नाही मला दुसरं, काय करू ना काय समजतच नाही आज. नाही ही एक मस्ती करतो. थांबा पहिले जेवतो. हे बघ थंडा पाणी कमी पी, नंतर नाक लाल होता का समजत नाही तुला, अक्कल नाही. चला काय आता पहिले जेवण करूया, जेवण करून झालं भेटूया. चला तर काय आता आम्ही चाललोय गोळी आणायला दोघांना पण, कारण की आमची तब्येत एकदम म्हणजे एकदम अशी बिघडली का काय सांगू शकत नाही तुम्हाला, एवढी घाण आमची तब्येत बिघडली. आलेला पण आता अल्सर झाले आता तोंडात, बिचाराला जेवण जात नाही, बिचाराला हालत का झाले तो त्यालाच माहीत. आणि मला सर्दी खोकला घसा खकवतो आणि ताप, म्हणजे ताप नाही गोला बिला गरम झाला ना साप त्याच्यामुळे.
तीन भाकरी ए पाय पण दुखतात. चावी घेतली गाडीची.
हा किशनच आहे. चला तर जाऊया आपण मेडिकलमध्ये आणि मेडिकलमध्ये गेल्या भेटूया. चला काय जस्ट घरी आलो आम्ही गोल्या बिल्या घेऊन. गोल्या आम्हाला भेटल्या नाही, म्हणजे भेटल्या तर दुसरी चिंगम विंगम लागले का इथं? कपडा चिपकला लागला, चिंगम विंगम लागले का? हो गोल्या दाखव आपल्या गोल्या काय यार. आवश्यक हे दोन गोल्या गेलो तो.
या दोन गोळ्यांसाठी आम्ही आज कुठं कुठं गेलो आणि या दोन गोळ्या आज आमच्या अंगावर आल्या दोघांच्या. या दोन गोळ्या खाल्ल्याशिवाय आम्हाला बरं वाटणार नाही. मग त्याच्या आधी आम्ही गोळ्या बिल्या आणल्या, तर गोळ्या खाऊ आणि मग भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।